की तुमचे आजोबा म्हणणार माझ्या वडिलांच्या काळापासून एक साप येतो अजूनही. काय होत असतं की शेती आहे, शेतीमध्ये अनेक साप येत जात राहतात, पण आपल्याला असं वाटतं की तोच होता. कारण सापांना आपल्यासारखा चेहरा आहे का? आहे का? आपल्यासारखं ओळखू शकतो का? नाही ओळखू शकत, सगळे सारखेच दिसतात. त्यामुळे बऱ्याचदा आपल्यामध्ये गैरसमज होतात की हा 20 वर्षापासून आहे, 40 वर्षापासून आहे, 100 वर्षापासून आहे. पण साप 15 ते 20 वर्षांपर्यंत त्याच्यापेक्षा जास्त आपल्याकडे जगत नाहीत.
साप माती चालतो का?
बाळा, साप स्पेशली मातीतनं चालत असतो, कारण तो मातीतनं, काट्यातनं, झाडावरनं, पाण्यातनं, सगळीकडनं चालवू शकतो. कारण तो एकदम मोठा क्लाइंबर पण आहे, त्यानंतर तो रनर पण आहे आणि मोठा स्विमर पण आहे. त्यामुळे तो सगळीकडे कुठेही कशा पद्धतीनं चालू शकतो.
सापाला नाक नसतं तर तो श्वास कुठून घेतो?
कोण म्हटलं सापाला नाक नसतं? सापाला नाक असतात, डोळे असतात, जीभ असते, दात असतात. फक्त काय एक कान नाही येत, पाय नाही येत आणि डोळ्यावरती पापण्या नाही येत. समजलं का?